आमच्या गाड्यांचा प्रवासाचा मार्ग शासनाने बदलला. म्हणजे जी आपली टेंभुर्णी मार्गे असते ना, त्याच्याऐवजी तिचा मार्ग बदलला.
बरोबर, बरोबर. हं, हं.
आणि <clears throat> पहाटेची 5:30ची वेळ होती आणि रेल्वे फाकट पडलेलं होतं.
हं.
आणि त्यावेळेस आमच्या भक्तगणापैकी त्या बसमधल्या एका भक्ताने मला सांगितलं की माझ्या शेजारचा भक्त हालचाल करत नाही आहे.
बापरे!
मी म्हटलं अरे असं कसं होईल? आणि मी पाहिलं तर तो लिटरली हालचाल करत नव्हता आणि त्याची नाडी लागत नव्हती. आणि मग मी थोडंसं म्हणजे डॉक्टर असल्यामुळं म्हणजे याच्यावरती थोडा विचार करण्यापूर्वीच आपली जी काही पद्धत आहे आमच्या वैद्यकशास्त्रातली, त्याला आडवं झोपवलं, त्याला CPR दिला.
CPR दिला.
CPR दिला आणि माझ्या लक्षात आलं की हा नुकताच आता याला कुठला तरी एखादा गंभीर समस्या ज्या विकसित झाली आहे.
हं.
आणि मग त्या माणसाला मी त्या बसचा अंदाज घेतला आणि फाकट पडलेलं होतं. मग मी त्याला बसमधनं उचललं आणि खाली पायी घेऊन उतरलो आणि त्या रेल्वे फाकट ओढून पलीकडे गेलो.
बाप
ते एका जो मोटरसायकलवाला होता त्याला मी म्हटलं अरे बाबा मला काम कर, थोडी मदत कर, एका हॉस्पिटलमध्ये घेऊन जा आम्हाला.
हं.
तो म्हटला एका हॉस्पिटल समोरच आहे, 200 मीटरवर हॉस्पिटल आहे.
बाप
त्यांनी आम्हाला गाडीवरती नेलं आणि तिथं गेल्यानंतर मी आपलं त्याला उचललं आणि हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथले जे काय आमचे वैद्यकीय क्षेत्रातले इक्विपमेंट असतात, मी माझ्या हाताने चालू केलं सगळं करायला. आणि ताबडतोब त्या माणसाला हळूहळू त्याला रिस्पॉन्स झाला, हे रिस्पॉन्डिंग. आणि रिस्पॉन्स झाल्यानंतर त्या थोड्या वेळाने गंमत अशी आली की तिथले मुख्य डॉक्टर आले. आणि ते मुख्य डॉक्टर आल्यानंतर त्यांनी ती परिस्थिती पाहिली आणि ते माझ्या पाया पडले. मी म्हटलं आता पाया एखादा माणूस काय म्हटलं असतं, माझ्या दवाखान्यात तुम्ही कसे आले, या पेशंट कोण, तुम्ही कोण?
बरोबर.
पाया पडल्यानंतर मलाही विशेष वाटलं की एक डॉक्टरकडे आपण आलो, त्यांनी ते मदत करण्याऐवजी मला पाया का पडले? आणि मग ते मला काय म्हणाले, सर मी तुमचा विद्यार्थी आहे.
बापरे!
आणि मग काही न बोलता पुढे तो पेशंट नीट झाला. आता ते पेशंट नंतर अर्ध्या तासात रिकवर होऊन स्टेबल झाला. मग गाडीत आलो आम्ही, नगरला आलो. मग त्यांच्या सगळ्या पुढच्या तपासण्या केल्या. त्याला सिंकोपल अटॅक आला होता. सिंकोपल अटॅक नावाचा आमच्या वैद्यकशास्त्रामध्ये एक असा इमर्जन्सी आहे की जो लवकर अटेंड केला नाही तर माणूस मरू शकतो.
हं, हं. हो.
त्या सिंकोपल अटॅकमध्ये मग तो त्याला इमर्जन्सी सेवा मिळाली. त्यांचं नाव आहे वाल्हेकर.
ओके.
आता त्यांचं पहिलं नाव विसरलो. त्यांचं हॉटेल आहे झोपडी कॅन्टीनला, मोठं हॉटेल आहे काहीतरी आता ते. आणि ते दरवर्षी मग ते तिथून पुढे त्यांना प्रचिती आली.
हं, हं.
ते काय करतात, तिथून पुढे दरवर्षी दिंडीला ते येतातच, पण प्रत्येक वारकऱ्याला टोपी आणतात, डोक्यात टोपी घालायची.
बाप
मग 100 वारकरी असले 100 टोप्या आणतात आणि प्रत्येक वारकऱ्याला देतात.
हं.
आणि दिंडी झाल्यानंतर हा किस्सा प्रत्येकाला ते सांगतात आणि लोकांना आश्चर्य वाटतं.
सांगा. हं, हं.
काही लोकांना वाटतं की असं एवढं नसेल, पण आता आम्ही समक्ष त्याचे साक्षीदार आहोत, जे घडलं ते तुम्हाला सांगितलं.
हं. बरोबर.
अजून एक प्रसंग असा होता की आमच्या दिंडीला आम्ही तिथे एक तो देगलूरकर मठ आहे, तो मठ त्याच्यामध्ये मोठा पांडुरंगाची मूर्ती आहे, म्हणजे ती 100 मीटर उंच अशी मूर्ती मोठी, आणि त्या मूर्तीखाली माणूस असा एकदम छोटा दिसतो. मग आम्ही ते मुद्दाम त्या मठात जातो दिंडी घेऊन, तिथं फिल्टर पाण्याची व्यवस्था आहे पिण्याची, असं मोठं पटांगण आहे, तिथं आमचा हरिपाठ चालतो. आणि त्या दिंडीखाली लोक फोटो काढतात. आता कॅमेरामध्ये फोटो किती कॅच होईल, एक माणूस घ्यायचा म्हटलं की तो पांडुरंग दिसत नाही, पांडुरंग घ्यायचा म्हटलं तर माणूस दिसत नाही. मग लोक ते सगळी त्यांचा तो खेळ मी पाहतो आणि मग त्यांना 2च मिनिटात सांगतो, बघितली ना गंमत, आपण किती शूद्र गाव, एवढा मोठा पांडुरंग तुमच्याकडं तुमच्या कॅमेऱ्यात मावला का नाही, एक तर तुम्ही तरी मावाल किंवा देव तरी मावाल.
देव तरी मला.
आणि मग त्यांना तो कन्सेप्ट समजून सांगतो आणि मग त्यांच्या ते लक्षात येतं. आणि मुळातच तुम्हाला एक गोष्ट सांगू का की दिंड्या, धर्म, भक्ती.